की जय. श्री संत गजानन महाराज, श्री गुरु भक्ते महाराज की जय.
सद्गुरुदेव महाराज.
ओम नारायण परव्यक्ता दंडम व्यक्त शंभो अंडस्यांतस्य द्वे लोका सप्तद्वीपाच मेदिनी.
अकीर्तिम म्हणजे दुसरा अध्याय गीतेचा, 34वा श्लोक. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययां संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते. न केवलम स्वधर्म कीर्ती परित्याग, तर युद्ध जर तू केलं नाही तर स्वधर्माचा त्याग होईल आणि कीर्तीचा त्याग होईल. तर केवळ एवढ्याचाच त्याग होईल असं नाही, अधिक काय नुकसानी होतील तुझ्या, ते श्लोकात सांगतात. पदच्छेद असा आहे, अकीर्तिम च अपि भूतानि कथयिष्यन्ति ते अव्ययाम संभावितस्य च अकीर्तिः मरणात् अतिरिच्यते. अन्वय, भूतानि ते अव्ययाम अकीर्तिम अपि अकीर्तिम च अपि कथयिष्यन्ति च संभावितस्य अकीर्तिः मरणात् अतिरिच्यते. अन्वय, भूतानि म्हणजे भूत, भूत कोण रे, भूतानी नाम. आता हे भूत तुझी निंदा करतील, तर आपण बघितलं भूत म्हणजे व सगळे जीव. मग अर्जुनाची निंदा का कुत्र्या मांजऱ्याला थोडी समजणार. तर भूतानीचा अर्थ जरी संपूर्ण जीव असा होत असला तरी इथं भूतानीचा अर्थ शत्रू, शत्रव आहे की नाही. आणि सामान्य लोक आहेत ते म्हणतील बा बरं झालं त्याने युद्ध नाही केलं, त्यातून काय भेटलं असतं, माणसंच मेले असते. पण जे शास्त्र जाणणारे शिष्टमंडळ आहे त्यांनी निंदा केली असती, यानं का जीव वाचवण्यासाठी युद्ध केलं नाही का, हे वेला आणि पळाला. म्हणून भूतानीचे दोन अर्थ, एक शत्रवह आणि दुसरं शिष्टाह. जे शास्त्र शिकलेले शिष्टमंडळ आहे ते, आणि शत्रवह शत्रू.
कळालं? हे सगळे भूत है ना. अकीर्तिम अव्ययाम अकीर्ती, अव्ययचा अर्थ अखंड असाही होतो, पण आचार्यांनी मात्र टीकेमध्ये दीर्घकालाम केलंय. बघा दिसते का तुम्हाला?
हो.
अव्ययाम नाम दीर्घकालाम म्हणजे तुझी अशी निंदा होईल की जे खूप काळ चालेल. उगा 2 महिने लोक निंदा करतील आणि मुळून जाईल असं नाही, है ना. एखाद्यानं जर पळून जाऊन लग्न केलं ते कायम अपकीर्ती होती की नाही त्याची? अदर कास्ट केलं तर, जातीतल्या जातीत केलं तर वर्ष 2 वर्ष राहते लोक मागचे, मग कोणाला माहीतही नाही, झालं पाहुणे रावडे हे ते सगळं विसरून जाते. तर तुझी निंदा दीर्घकाळ होईल, अदर कास्टमध्ये केल्यासारखी होईल, कळालं ना? व कास्टमध्ये केली तर काही दिवस निंदा चालते. म्हणून अव्यय पदाचा शब्दशः अर्थ होते अखंड, म्हणजे तुझी जी निंदा होणार आहे ती कशी होणार आहे? अखंड होणार आहे असं म्हणा. किंवा दीर्घकालाम टीकेनुसार अर्थ केला तर खूप काळ. ते अव्ययाम अकीर्तिम भूतानी, हे भूत अव्यय खूप काळपर्यंत अकीर्ती म्हणजे तुझी अपकीर्ती कथयिष्यंती सांगतील, है ना. तुझी अपकीर्ती किती दिवस चालेल माऊली रे?
दीर्घकाळ.
भरपूर काळ अखंड लोक सांगत राहतील. अर्जुन कोणता अर्जुन? तो हा तो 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 पळालेला असता तो पळकुटिया, म्हणजे असं लोक बोलतील. आणि हे 1-2 दिवस बोलतील का ऋषी महाराज? मग दीर्घकाल बोलतील. अजून च हे ना, असंच आहे ना आपलं पुढचा अन्वय. च संभावितस्य, संभावित म्हणजे माननीय व्यक्ती, संभावित म्हणजे काय रे?
माननीय.
माननीय व्यक्तीची अकीर्ती ही त्याची अपकीर्ती त्याला मरणात, पंचमी विभक्ती आहे ना, मरणात, मरणापेक्षा सुद्धा अतिरिच्यते, अतिरिच्यते अधिक दुःखदायी होते, अधिक दुःखदायी. अतिरिच्यते म्हणजे काय रे?
अधिक दुःखदायी.
अधिक दुःखदायी, मरणापेक्षा सुद्धा दुःखदायी होते. चला, अकीर्तिं च अपि भूतानि कथयिष्यन्ति ते तव अव्ययाम. अन्वय च अव्ययाम अकीर्तिम, अव्ययाम नाम दीर्घकालम, अव्ययाम अकीर्तिम अपि भूतानि कथयिष्यन्ति, नाही नाही थांब, अपि भूतानि ते नाम तव कथयिष्यन्ति असा अन्वय.
च आणि अव्ययाम दीर्घकाळपर्यंत, खूप काळपर्यंत चालणारी अकीर्ती. अपि म्हणजे सुद्धा, म्हणजे सुद्धा म्हणण्यात काय घ्यायचं रे मग? सुद्धा म्हणजे हे सुद्धा म्हणजे आधी काहीतरी आहे, तर आधी काय आहे? स्वधर्माचा त्याग होईल आणि कीर्तीचा त्याग होईल, ते आधीच्या श्लोकात सांगितलं. अधिक काय होईल तुझ्या अकीर्ती, हे जी अपकीर्ती आहे हे भूत म्हणजे हे सगळे भूत म्हणण्यात कोण कोण घेतलं रे किरण आपण?
शत्रू आणि शिष्ट.
शिष्ट. शिष्ट म्हणजे जे शास्त्र शिकलेले ते शिष्ट, आणि शत्रू म्हणजे वैरी, हे सगळे जण कथ ते कथयिष्यन्ति ते नाम तव ते शिकले की रे? काय त्वम युवाम यूयम, त्वाम युवाम युष्मान, हे नसलं ना ते त्वया युवाभ्याम युष्माभि, तस्मै नाही ते सहतौ झालाय ना रे, सहतौ ते तम तौ तान तेन ताभ्याम तैः तस्मै ताभ्याम तेभ्य तस्मात् ताभ्याम तेभ्यः तस्य तयोः तेषां तस्मिन् तयोः तेषु. हे त्वम युवाम यूयम तस्य हा तव कोणतं सर्वनाम आहे रे? तुझ तत् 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 आणि युष्मत दोन्ही बी तू वाचकच आहेत ना. तर तव म्हणजे तुझं, तव ते दोन्ही समानार्थी आहेत ना, विकल्प आहे ना, तव ते. तर ते नाम तव तुझ कथयिष्यन्ति अपकीर्ती सांगतील. धर्मात्मा शूर इति एवमादिभिः गुणैः संभावितस्य च अकीर्तिः मरणात अतिरिच्यते. संभावित म्हणले ना, संभावित म्हणजे काय रे? माननीय म्हणजे सन्माननीय व्यक्ती. मग त्याला सन्माननीय कधी काहीतरी गुण त्याच्या ठिकाणी मानतील तेव्हाच त्याला सन्माननीय म्हणतील की नाही. ही व्यक्ती आमच्या गावातली सन्माननीय आहे म्हणजे का, म्हणजे सूर्योदय झाल्यावर उठते, हे तुझे मानाचं लक्षण आहे. मग माननीय आहे तर काय बुवा, मग गरीबाला मदत करते, त्याचे गुण सांगावे लागतील. तसं अर्जुन आहे संभावित, अर्जुनाचा गुण काय आहे तर गुण सांगतात. काय आहे गुण? धर्मात्मा, नामस्मरण करते ना अखंड, धर्मात्मा आहे. शूर, युद्ध करायला कधी माग फिरत नाही, यानं महादेवाशी युद्ध करायला. इति एवं आदिभिः गुणैः इत्यादी गुणांमुळे, गुणांसहित हा काय संभावित आहे. आणि अशा संभाविताची होणार अकीर्ती. अकीर्ती म्हणजे रे अपकीर्ती, अपकीर्ती. आणि ही अपकीर्ती त्याला काही मरणात अतिरिच्यते, मरणापेक्षा सुद्धा भयंकर दुःखदायी ही त्याला होईल. कळाला?
आता ते मरणात अतिरिच्यते त्याचं स्पष्टीकरण नामही केलं चालते, अतिरिच्यते नाम. संभावितस्य च अकीर्तेः मरणम वरम इत्यर्थः. मरणम वरम इत्यर्थः. मरणात अतिरिच्यते याचा अर्थ आहे. कळाला ना कशाचा अर्थ आहे हा? बोला. मरणात अतिरिच्यतेचा. संभावितस्य कोण्या ना कोण्या गुणांनी युक्त माननीय अशी व्यक्ती अकीर्तेहे त्याच्या अपकीर्तीमुळे किंवा नाही पेक्षा, पंचमी विभक्ती आहे ना, त्याच्या अपकीर्तीपेक्षा मरणम वरम, वरम श्रेष्ठम, मरण श्रेष्ठ आहे असं तो समजतो. संभावित व्यक्तीला अपकीर्तीपेक्षा काय श्रेष्ठ असते रे?
मरण.
मरण श्रेष्ठ असते इत्यर्थ. असा कशाचा अर्थ आहे हा? मरणात अतिरिच्यतेचा. चला पुढे. किंच अधिक काय काय होते रे युद्ध न केल्यानं, याला काय तोटे होतील? भयाद्रणादुपरतं मंसन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. पदच्छेद. भयात् रणात् उपरतं मंस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतः भूत्वा अन्वय. महारथाः भयात रणात उपरतम, नाही नाही नाही, महारथाः त्वाम भयात रणात उपरतम मंस्यन्ते च त्वं येषां बहुमतः भूत्वा च त्वं येषां बहुमतः भूत्वा लाघवं यास्यसि. अर्थ बघा, महारथाः हे जे महारथी आहेत दुर्योधनादी, महारथीचा अर्थ काय होतो रे? लिहून घ्या. एको दश सहस्राणि योधयेद्यस्तु धन्विनाम.
हे द्यस्तु धन्विनां शस्त्रशास्त्रप्रवीणश्च. महारथ. हा, एका एकटा येतो पण दशसहस्त्राणी योधयेत. योधयेत एकटा असून 10,000 जणांशी धनविना. 10,000 जण म्हणजे चपला घेऊन येईल नाहीत, हातात काळे असे टेम्पे टाम्पे घेऊन नाही, धनविनाम धनुष्यबाण हातात असलेले किती जण, 10,000 जणांसोबत जो एकटा युद्ध करू शकतो आणि शस्त्र आणि शास्त्रामध्ये जो काय आहे प्रवीण खांडेकर आहे, नाही प्रवीण आहे का? जो 10,000 जणांसोबत युद्ध करू शकतो. आणि 10,000 कसे ते
धनुष्यबाण
धनुष्यबाण घेऊन. अर बापूच्या मामाला बोललो तर बापूला खराब वाटलं. मामाच तर तुझा नाही, मग
नाही, मामाचा साला आहे तो.
मामाचा साला आहे. तर एकटा किती जणांसोबत युद्ध करतो? 10,000 सोबत जणांसोबत युद्ध करतो धनुष्यबाण ज्याच्या हातात, असे 10,000 जण. आणि एवढंच नाही तर शस्त्र आणि यामध्ये जो काय आहे प्रवीण आहे, असा जो असतो त्याला महारथ असं म्हणतात.
प्रवीण
महारथ स्मृत, महारथ इति स्मृत, त्याला महारथ असे म्हणजे महारथ म्हणजेच महारथी. आलं लक्षात? आता आपल्या आश्रमामध्ये अनेक महारथी आहेत, तो भाग वेगळा, ते आपल्या आश्रमाचं वैभव आहे. आलं लक्षात? खूप महारथी आहे. महारथी नंबर 1 सोहम महाले, हा, महारथी नंबर 2 कपिल. असं तुम्ही त्यात आहातच, काही प्रश्नच नाही. चला, कळ्या की नाही कळ्या रे?
तर असे महारथा हा जे महारथी आहेत की नाही, म्हणजे कोण रे महारथी? मग दुर्योधन, कर्ण वगैरे हे सगळे महारथी. त्वाम हे तुला, भयात रणात उपरतम, भयाने रणातून पळाला, उपरतम पळाला, मनस्यंते मानतील, तू भीतीने या युद्धातून पळून गेला असे मानतील. हे का असं म्हणतील का याला आपली दया आली? ते म्हणजे आपण लय जण होतो आणि भिलन गेलं पळून असंच म्हणतील ना. मनस्यंते असे मानतील ते. च त्वम आणि तू, येषां बहुमतः भूत्वा, येषाम हे जे येषाम म्हणजे हे महारथी कोण? दुर्योधन, कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्य हे सगळे महारथी. येषाम यांना तू बहुमतः, या बहुजनांनी तुला मानलेलं होतं, बहुमत होता तू. बहुमत होता म्हणजे कसा, ते विराट नगरीमध्ये युद्ध केलं होतं गायाईसाठी, तुला एकट्यानं सगळे हाणलं होतं की नाही? मग हे सगळे जण आतून तुला मानतच होते की अर्जुन बहिणी जास्त असेल पण यानं एकट्यानं आपल्याला पिदाळलं होतं, यानं एकट्यानं आपल्याला हाणलं होतं, एकट्यानं मारलं तर तू बहुमत आहे, आहेस की नाही बहुमत? भूतवा असा असून सुद्धा लाघवम यास्यसी, तू कमीपणाला प्राप्त होशील. तुनं ती कीर्ती मिळवलेली आहे या एकट्याने या सगळ्याला हाणून, पुन्हा आता ते लाघवम, लाघव कमीपणा, यास्यसी प्राप्त होशील, होतो तू कमीपणाला प्राप्त होशील. चला पुढे. भयात कर्णादिभ्यः रणात नाम युद्धात उपरतम नाम निवृत्तम मंसन्ते नाम चिंतयिष्यन्ति न कृपया इति त्वां महारथाः दुर्योधन प्रभृतयः. अन्वय. दुर्योधन प्रभृतयः महारथाः त्वां कर्णादिभ्यः भयात रणात उपरतम मंस्यन्ते कृपया इति न. केला अन्वय? काय किरण केला का? कृपया इति न. बघा, दुर्योधन प्रभृतय महारथय, महारथा, दुर्योधन प्रभृती इत्यादी, दुर्योधन इत्यादी जे महारथी आहेत हे महारथी त्वाम तुला, कर्णादिभ्य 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 भयात, कर्णादिकांच्या भीतीने, रणात युद्धात, या युद्धातून, उन हुन तुन पासून मुळे आहे की नाही, या युद्धातून उपरतम नाम निवृत्तम नाम पळाला, मनशंते मानतील, चिंतयिष्यंती असं चिंतन करतील हे तुझ्याविषयी. कृपया इति ना, कृपा म्हणजे दया, हा काही आपल्यावर दया करून पळाला असं नाही, हा नक्कीच कर्ण पुढे होता ना आपला, तर त्या कर्णाच्या भीतीनं हा पळाला. आलं माया लक्ष. कोण म्हणा महारथा आदिभ्य भयात रणात नाम युद्धात उपरतम नाम निवृत्तम इति मनसंते नाम चिंतयिष्यन्ति. तू यायच्या भीतीनं पळाला असं ते सगळेजण मानतील. कळालं? एषां च त्वं दुर्योधनादीनां बहुमतः नाम बहुभिः गुणैः युक्तः इति एवं बहुमतः भूत्वा पुनः यास्यसि लाघवं नाम लघुभावं. परान्वय त्वं दुर्योधनादीनां बहुमतः, त्वं थांबा थांबा, त्वं एषां असं करा, त्वं एषां दुर्योधनादीनां बहुमतः नाम बहुभिः गुणैः युक्तम् इति एवं बहुमतः भूत्वा पुनः लाघवं यास्यसि, पुनः लाघवं यास्यसि. त्वं तू एषां दुर्योधनादीनां, हे जे दुर्योधनादिक आहे यांना बहुमत आहेस ना तू, बहुमत म्हणजे बहुभिः गुणैः युक्तः, भरपूर गुणांनी तू युक्त आहे असं हे मानत होते ना भरपूर जण, तर युक्तः बहुमतः भूत्वा असा असला तरी सुद्धा पण पुनः नाम पण, पण लाघवम यास्यसी, पण तू लघुतेला कमीपणाला प्राप्त होशील. कळाला? ओम.
पूर्णमद पूर्ण पूर्णमुदच्यते पूर्णस्य वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.